नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
महाबळेश्वर सज्ज दिवाळीसाठी,पण पावसामुळे व्यापाऱ्यांचा हिरमोड. पाचगणी महाबळेश्वर रोडवरील वाहतूक आणि पार्किंग समस्येमुळे पर्यटक त्रस्त. नैसर्गिक सौंदर्य, थंड हवामान आणि रमणीय दृश्यांमुळे महाबळेश्वर हे नेहमीच पर्यटकांचे आवडते ठिकाण राहिले आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळी सुट्टीचा हंगाम सुरू झाल्याने परिसरात पर्यटकांची मोठी वर्दळ दिसत आहे. पण सतत पडणाऱ्या पावसामुळे व्यापाऱ्यांचा हिरमोड झालाय. वातावरण ओलं झाल्यानं बाजारपेठेत ग्राहकांची चहलपहल कमी झाली असून हॉटेल, लॉजिंग आणि स्थानिक व्यावसायिकांची विक्री घटली आहे. पाचगणी व महाबळेश्वर या दोन्ही पर्यटन केंद्रांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावरही वाहतुकीचा ताण वाढलाय. विशेषतः पाचगणी शॉपिंग सेंटर व महाबळेश्वर रोडवरील दुकाने आणि रेस्टॉरंटसमोर वाहनांची पार्किंग व्यवस्था अपुरी पडत आहे. त्यामुळे पर्यटकांना वाहन उभे करण्यासाठी योग्य जागा न मिळाल्यानं वाहतूक कोंडी आणि गोंधळाचं वातावरण निर्माण होत आहे. स्थानिक प्रशासनानं तातडीनं वाहतूक नियोजन आणि पार्किंगसाठी स्वतंत्र जागा उपलब्ध करून देण्याची मागणी व्यापाऱ्यांकडून होत आहे. दरम्यान, पावसाचा जोर कायम असल्यानं पर्यटकांची संख्या काहीशी कमी झाली असली तरी हॉटेल व्यावसायिक, फोटोग्राफर आणि स्थानिक दुकानदारांनी दिवाळीच्या मुख्य सुट्टीच्या दिवसात गर्दी वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. पावसाने थोडी विश्रांती घेतल्यास परिसर पुन्हा पर्यटकांनी फुलून जाईल अशी आशा सर्व स्तरांतून व्यक्त होत आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. विशेष प्रतिनिधी नौशाद सय्यद, महाबळेश्वर, सातारा.